नमस्कार मंडळी, Tirtha kitchen and vlog या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. नवरात्रीचे दिवस चालू आहेत, तर आज आपण काळेगावमधील कानिफनाथ गडावर जाणार आहोत. तिथे कानिफनाथ या नवनाथांमधील एक यांचे मंदिर आहे. चला तर मंडळी, आमच्याबरोबर काळेगावमधील कानिफनाथ गडावर कानिफनाथ महाराजांचे दर्शन घ्यायला. आम्ही दोघेही टू व्हीलरने खामगावपासून 23 ते 22 किलोमीटर हे काळेगावचे अंतर येते, तर आम्ही त्या रस्त्याला लागलो. रस्त्याच्या मध्येच आम्हाला एक तलाव लागला, तर खूप सुंदर दृश्य होते. तर ते पाहत आम्ही थोडा वेळ तिथेच थांबलो. वरून आभाळही आले होते, पावसाचे वातावरण तयार झाले होते, पण इथले वातावरण इतके सुंदर होते की त्याचा आनंद घेत आम्ही थोडा वेळ इथे थांबलो. त्यानंतर आम्ही लगेच पुढे निघालो. पाऊस आल्यामुळे असे आम्हाला दुकानापुढे थांबावं लागलं. माझे मिस्टर आणि मी इथे थांबलो. पुढचा प्रवास चालू झाला, तर इथे एक छोटीशी नदी खूप छान वाहत होती, तर तिथल्या पाण्याचा आवाज खूप छान येत होता, त्यामुळे थोडा वेळ तिथेही थांबलो. नंतर पुढचा प्रवास सुरू झाला, तर खूप छोट्या मोठ्या टेकडीवरती हे गाव आहे. ह्या निसर्गरम्य काळेगावात आम्ही पोचलो. गावामधूनच कानिफनाथ गडावर जाण्याचा रस्ता आहे. 2 ते 3 किलोमीटर अंतर असावे. मंदिराकडे जाण्याचा रस्ता थोडा कच्चा आहे. ते छान छोटीशी यात्रा भरलेली होती आणि अनेक भाविक भक्त अशा पायऱ्या चढून गडावर जात होते. एवढ्या उंच गडावर हे कानिफनाथ महाराजांचे मंदिर आहे. समोरच प्रवेशद्वारावर चढल्यावर हा खूप सुंदर निसर्ग आपल्याला दिसतो आणि सगळीकडे हिरवळ आहे. वेगवेगळ्या रंगाचे हिरवे रंग आपल्या डोळ्यास दिसतात. प्रवेशद्वारातून आम्ही आत आलो. अनेक भाविक भक्त इथे लाईनमध्ये लागलेले होते. लाईनमध्ये लागलो. त्यानंतर आम्ही कानिफनाथ महाराजांचे दर्शन घेतले. इथे नवनाथांचा फोटो आहे. ही कानिफनाथ महाराजांची मूर्ती आहे. समोर घोडा आहे, घोड्याची एक मूर्ती आहे. कानिफनाथ महाराज हे नवनाथांपैकी एक होते. हे नाथ संप्रदायातील एक महायोगी होते. दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या मागच्या साईडने आम्ही इथे कळण्याची भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, त्यावर तेल असा आम्हाला महाप्रसाद मिळाला. तर नवरात्रीत 9 दिवस हा महाप्रसाद इथे चालूच असतो. पोटभर प्रसाद इथे वाढला जातो. दुपारी 12:30-1च्या दरम्यान हा महाप्रसाद चालू होतो.
तर ह्या कळण्याच्या भाकरी करण्यासाठी अनेक भावी भक्त महिला इथे सकाळपासून उपस्थित असतात आणि 9 दिवस या चुलीवरच्या कळण्याच्या भाकरीचा प्रसाद चालूच असतो. यांच्यामुळे आपल्याला ह्या गरमागरम कळण्याच्या भाकरी आणि ठेचा खायला मिळतो. तसेच इथे बाहेर आल्यावर इथे आसरा माताचे मंदिर आहे. इथे काही भाविक भक्त आपल्या इच्छा पूर्ण होणार की नाही तसे या दगडावर हात ठेवून पाहतात आणि इथे होम पेटलेला आहे. 9 दिवस इथे पूजाविधी चालतात. कानिफनाथ गडावर 30 ते 35 वर्षापासून कळण्याची भाकरी आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा हा प्रसाद 9 दिवस सतत चालू आहे आणि हा वाढतच आहे. अनेक भाविक भक्त इथे ज्वारी, उडदाची डाळ असे अनेक धान्य दान करतात. तसेच दूरदूरच्या वेगवेगळ्या गावावरून इथे भाविक भक्त दर्शनाला येतात. खूप निसर्गरम्य असे हे ठिकाण आहे. इथं येऊन खूप छान वाटते आणि मंदिराच्या वरून हा सर्व परिसर पाहिला, मनाला शांतता आणि डोळ्याचे पारणे फिटते. आम्ही कानिफनाथ महाराजांचे दर्शन आणि महाप्रसाद घेऊन खाली उतरलो. उतरतानाही आम्ही या परिसराचा आनंद घेतच उतरलो. तुम्हाला ह्या निसर्गरम्य कानिफनाथ गडावर यायचं असेल तर खामगावपासून 22 ते 23 किलोमीटर अंतरावर Kalegaon येते. काळेगावमधून आपल्याला रस्ता आहे, तिथून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हा Kanifnath Gad आहे. Kalegaon हे Buldhana रोडवरती आहे. काळेगावमधून तुम्ही कानिफनाथ गडावर जायचा रस्ता गावातील लोकांना विचारला तर कोणी सहज सांगेल. येथील दर्शन संपन्न करून आम्ही निघालो. रस्त्यातच वाघळी होते, तर वाघळी या मंदिरात आलो. इथे मारुती म्हणजेच हनुमानांचे खूप मोठे मंदिर आहे. प्रसिद्ध असे हे ठिकाण आहे. दूरदूरून लोक इथे दर्शनाला येतात. आम्ही आलो तर इथे मंदिराचे दरवाजे बंद होते, तर मी छोट्याशा या खिडकीतून हा व्हिडिओ घेतला. तर अशी ही हनुमानाची मूर्ती आहे. समोरच्या भिंतीवर रामसीताचा फोटो आहे आणि बाहेरील हे परिसरातील दृश्य आहे. खूप छान शांत असे ठिकाण आहे. हा मंदिराच्या समोरचा परिसर आहे. खूप हिरवळ आहे. वाघळीचे दर्शन करून आम्ही समोर रस्त्याला लागलो तर इथे मोठे वडाचे झाड आहे. खूप मोठ्या पारंब्या खाली लोंबत आहे. तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी फुलांची झाडे आहेत. मंदिराच्या थोडे समोर गेले की एक उंच भाग आहे. त्या उंच भागाच्या रस्त्यावर चढलो की हा असा तलाव दिसतो. या तलावाचाही आम्ही आनंद घेतला.
खामगावपासून 12 ते 13 किलोमीटर असे वाघडीचे अंतर आहे. तर इथे नक्की या, खूप शांत ठिकाण आहे. तुम्हाला काळेगावातील श्री कानिफनाथ महाराजांचा गड आणि मंदिर कसे वाटले आणि वाघडीचे मारुतीचे संस्थान कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर आम्ही खामगावमधील फरशीवरचे जे खाटूश्यामचे मंदिर आहे तिथे दर्शनाला आलो. तेथील खाटूश्याम महाराजांचे दर्शन घेतले. नवरात्रातील सातव्या दिवशीचे हे सगळे दर्शन होते. तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.